कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं मूर्ती कोरण्याचा तसेच महालक्ष्मी मातेचे डोळे बसवण्याचा कार्यक्रम दिनांक 11 जून 2024 रोजी संपन्न झाला. यावेळी मूर्ती कोरण्याचं काम देवीचे मुख्य मानकरी श्री शत्रुघ्न पप्पय्या पवार शिकलकर तसेच अमित महाराज शत्रुघ्न पवार. यावेळी यवतगावचे सामाजिक कार्यकर्ते गणेशजी शेळके, ग्रामपंचायत सदस्य राजेंद्रजी शेंडगे, युवासेना उपतालुका प्रमुख शुभम माळवे, बाळकृष्ण पवार, बाळासाहेब काळे, महेश पवार, निलेश पवार, पप्पू काळे, रवी काळे आदी मान्यवर उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी प्रतिनिधी अविनाश लोंढे, दौंड.
Savdhan Hindusthan News, ज्वलंत विचार.